नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस. संसदेत सुट्टी असल्यामुळे फारशा हालचाली कळल्या नाही, परंतु ज्या पद्धतीने अडाणीला वाचवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आठ दिवसापासून, संपूर्ण आठवडा गेला, परंतु सरकार मात्र अडाणीच्या पासून एकही इंच मागे हटायच्या मूडमध्ये नाही. कारण सर्वांना माहिती आहे की पूर्ण ईव्हीएमचा आणि सर्व काही खेळ आणि पैसे वाटण्याचा जो मोठा खेळ केला आहे तो अडाणीने केलेला आहे. यापूर्वी सुद्धा आपण बोललेलो आहात की अडाणी ज्यावेळेस उद्धव ठाकरेंची सरकार पाडण्यामध्ये त्यांचा मोठा हात होता आणि अशा या माणसाला जर अमेरिकेच्या ह्याच्यातनं तिथल्या कोर्टामध्ये जर त्याची त्याच्यावरती वॉरंट निघालेलं आहे, काही सांगणं अवघड नाही, अवघड आहे की समजा जर तिथे ते गेले, कारण त्यांना इन पर्सन मध्ये वॉरंटमध्ये असं असते की इन पर्सन मध्ये हजर राहावं लागते आणि नसेल तर मग मी त्याला वॉरंट निघतो. वॉरंट निघाला की मग ते सरळ त्याची फार आपत होते. अनेक फौजी वक पूर्णच्या पूर्ण फौज वकिलांची तिथे उभी आहे. पण निश्चितच मला असं वाटते की ते काही एवढं इझी नाही आहे. आज दुसरीकडे ईव्हीएम वरती मोठ्या पद्धतीचे जे होट वाढलेत त्याच्याबद्दल अनेक लोकांनी शंका व्यक्त केलेल्या आहेत. राहुल गांधींनी आपला मोर्चा मजबूत केलेला आहे आणि लवकरच दिल्ली इथे जंतर मंतर पासून त्यांचा एक मोर्चा निघणार आहे आणि निश्चितच सर्व पूर्ण भारतभरातील लोक तिथे जमतील आणि एक मोठी तयारी आहे, त्याच्या सर्वच पक्षाचे लोक होतील. बहुधा ममता बॅनर्जीचा थोडासा विरोध त्याच्यामध्ये दिसतोय, परंतु आता सर्वच लोक एक होतील. पुन्हा एक नवीन एक केजरीवालांची बातमी आली की त्यांनी सांगितलं की दिल्लीचे इलेक्शन मात्र त्यांनी एकत्र आपण एक एकट्यानेच आम्ही लढवू. ज्या पद्धतीने हरियाणा आणि महाराष्ट्राचे निकाल काँग्रेसच्या अगेन्स्टमध्ये गेले त्याच्यामुळे त्यांचा विश्वास असा वाढलाय की आपण अकेले लढायला काय हरकत नाही. तेही आता एक अत्यंत महत्वाची बाब आहे. पुन्हा आपल्या ह्याच्यामध्ये शिंदेंनी मात्र अजूनपर्यंत आपल्या आपला हट्ट काही सोडलेला नाही. त्यांची अशा गावामध्ये जाऊन बसलेले आहेत. शहा आणि मोदींच्या विरोधामध्ये ते अत्यंत फार नाराज आहेत आणि मला वाटते की त्यांचं काय की सात त्यांचे एम पीज आज दिल्लीमध्ये त्यांना सपोर्टला आहेत. दुसरं की त्यांना माहिती आहे की बीएमसीचा इलेक्शन हे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यात त्यांचा यश येईल आणि बीएमसीचं इलेक्शन जोपर्यंत शिंदे नाही तोपर्यंत बीजेपीला अवघड आहे. त्याच्यामुळे बीजेपी सातत्यानं त्यांचा फॉलोअप घेत आहेत आणि ते आपल्या प्राईम मिनिस्टर आपल्या चीफ मिनिस्टरच्या पोस्टसाठी अडून बसलेले आहेत. चीफ मिनिस्टरच नाही तर त्यांना होम पाहिजे आणि होम होम ज्याच्या होम मिनिस्ट्री ज्याच्याकडे असली की तो तिथला मोठा राजा बनतो. सर्व पोलीस यंत्रणा, सर्व सरकारी यंत्रणा ही सर्व त्यांच्या हातात असते. त्याच्यामुळे ते निश्चितच त्या पोस्टला ते जास्त महत्व देत असतात.
एक पुन्हा एक दुष्यंत दवेचा आज इंटरव्ह्यू बऱ्याच यांनी घेतलेले अनेक व्हिडिओमध्ये आलेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी जे मायनॉरिटीवरती जे हल्ला होतो आहे त्यांच्यावरती ते ज्या पद्धतीने ते रडले त्या दिवशी, म्हणजे त्यांना आवरलं नाही अशा पद्धतीचा तो व्हिडिओ सुद्धा तुम्हा आम्हा सर्वांना मी कालच बोललोय की तुम्हाला तो व्हिडिओ पाहिल्याशिवाय हे नाही, तुम्ही पाहायला पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थानं जे लोक देशावर प्रेम करतात, जे बाबासाहेबांच्या संविधानावरती प्रेम करतात, ते लोक अस्वस्थ होतात. त्यांना असं वाटते की हे काय सुरू आहे, बाबासाहेबांनी एवढी मेहनत करून आज संविधान लिहून आज ज्या पद्धतीने हे आर एस एस त्याची पूर्णच्या पूर्ण धुव्वा उडवते, त्याला त्यांना जाण्याचं म्हणजे ज्या पद्धतीने त्याच्याशी वागतेत आणि अनकॉन्स्टिट्युशनल कामं करून सर्व लोकांना पुन्हा परेशान करतायत, त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना त्या आंदोलनामध्ये तीव्र झाल्याशिवाय होणार नाही. दिल्लीला जो कोणी असेल आता जो आणि व्होटिंग मशीन ईव्हीएमच्या विरोधामध्ये जो कोणी असेल तर तो निश्चितच आपण लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. मोठ्या याच्यात जरी आपण दिल्लीला पोहोचू शकलो नाही तरी आपण नागपूरला मोठ्या प्रोसेशनची तयारी आतापासूनच करायला हवी असं मला वाटते. चला तर बघूया दैनिक बहुजन सौरभचा आपण आढावा घेऊया थोडक्यातच. आज मतदाना मतदान विषयक आक्षेपांना उत्तर देण्याची निवडणूक आयोगाची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. आज ज्या, ज्या पद्धतीने पंचवीस लाख वोट जास्त ते मोजण्यात आलेले हाय, कोणाचे वोट होते, कशासाठी होते, त्याच्यावरती काय उत्तर देतील, त्याच्यावरती एक अत्यंत सर्वांचं लक्ष आहे. आणि कारण ते शक्य नाही, या मशीनमध्ये जर मी एक्स वोट केले तर मला एक्सच उत्तर आलं पाहिजे, तर त्याच्यामुळे तसं चालत नाही. त्याच्यावरती आता हे बघू. परंतु काँग्रेसनी मोठ्या प्रमाणामध्ये एक त्यांचा आंदोलनाची पुकारलेली आहे आणि जिथे जिथे आंदोलन होईल तर सर्वात पहिला बडगा जर कोणावरती असेल तर चीफ इलेक्शन कमिशनला पळायला जागा मिळणार नाही. शक्य झालं तर ते रिझाईन करतील आणि पळून जातील कुठल्या तरी देशात, परंतु ते एवढ्या लवकर सुटणार नाही. समजा जर त्यांचा हात असेल तर राष्ट्रद्रोहाचा त्यांच्यावरती खटला भरता येणार, खटला भरायला भरावा लागेल आणि खूप सारे प्रॉब्लेम्स होण्याची शक्यता आहे. आज त्याच्या शेजारी पश्चिम बंगालने अडविली बटाट्याची वाट. ओडिसामध्ये ज्या पद्धतीने बीजेपीचं राज्य आहे आणि ज्या पद्धतीने वेस्ट बेंगालमध्ये त्यांना त्रास होत आहे त्याच्यामुळे ते त्यांनी बदला घेण्याचं सुरू आहे. त्रेसष्ट मतदान संघात ईव्हीएम हॅकिंग झाल्याचं एका हॅकरचं म्हणणं आहे आणि त्यांनी सांगितलं की कुठे कुठे आम्ही हॅकिंग केलेलं आहे आणि त्यांनी आपला सर्व डिटेल्स दिलेले आहेत. निवासी डॉक्टरांचा नियमित विद्यावेतन देण्यास हलगर्जी, फेंगल फेंगल चक्रीवादळामुळे राज्यात हवामानाचे गणित बदलले. या यावेळेस आता थंडी असायला पाहिजे होती, परंतु त्याच्यामध्ये मध्ये काहीतरी थोडाफार बदल झालेला आहे. वीज केंद्रामुळे प्रदूषण, चंद्रपूरमध्ये नोव्हेंबर सर्व तीस दिवस प्रदूषण होतं. इथे याच्यावरती थर्मल पॉवर असल्यामुळे को-, को-, कोळसा मोठ्या प्रमाणात जायला येतो आणि हवामानामध्ये निश्चितच त्याच्यात प्रदूषण होण्याची शक्यता असते. डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिक्स देशांना शपथविधीपूर्वीच डरकाळले, म्हणजे त्यांनी पहिलेच थ्रेट केले जेवढे ब्रिक्स आहेत आता हे ज्या मध्ये आता चायना आणि अमेरिका, चायना आणि रशिया या लोकांनी जेवढे देश होते त्यांच्यासोबत समाविष्ट होऊन जवळपास पंधरा सोळा देश होते, त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्याशी खेळू नका आणि त्यांची जी मोनोपोली आहे आतापर्यंत डॉलरची ती मात्र संपवण्याच्या चक्करमध्ये होते. अजूनपर्यंत त्यांच्यावरती पुढे जाण्याच्या आधीच ट्रम्पनी त्यांना सर्वांना हे केलेलं आहे, धमकावलेलं आहे. माजी सरन्यायाधीश चंद्रचूडांची देशात आग लावली, आज सर्व लोक ओरडीत ओरडत आहेत आणि त्याच्यावरती अत्यंत शिवसेनेचा एक मोठा आरोप आहे त्यांनी की आज चंद्रचूडांनी जे काही झालं त्याला फक्त आगी लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज त्याच्यावरती अत्यंत पूर्ण देश अत्यंत नाराज आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त फलाट तिकीट विक्री बंद, दोन ते नऊ डिसेंबर पर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आता प्लॅटफॉर्म तिकीट विकल्या जाणार नाही, कोणी या जा. आणि तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की सहा डिसेंबरला मुंबईला महापरिनिर्वाण दिवसाचा दिवस असतो आणि त्याच्यामुळे लाखोच्या संख्येमध्ये तिथे जात असतात. आम आदमी पक्ष स्वबळावर लढणार, दिल्ली विधानसभा केजरीवालचं मत आणि निवडणुकीत फटाके फोडल्या फोडल्यावरून वाद, तेहतीस लोकांना लोकांच्या विरोधात गुन्हे, सतरा अटके, दोन पोलिसांसह अनेक नागरिक जखमी झालेले आहेत. एक तीस नोव्हेंबरची ही घटना आहे, ही बुलढाणा जिल्ह्यातली आहे. तिथे मुस्लिम आणि दोन गटामध्ये हा, हा थोडासा वाद झाला आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने तिथे जुलूस होतो निघाला होता त्याच्यामध्ये टिपू सुलतानची जयंतीचा निमित्त आणि त्याच्यावरती मग ते दगडफेक आणि काय तो प्रकार घडला, अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला. आज पान दोन वरती बघूया. आजचं टायटल आहे तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेली तत्वे अमर आहेत, पण बुद्धांनी मात्र तसा दावा केला नाही. कालानुरूप बदल करण्याची सोय त्यात आहे, एवढी उदारता कोणत्याच धर्मात नाही. त्यांनी सांगितलं की वेळेनुसार तुम्हाला बदलावं लागेल. आजच्या याच्या संपादकीयमध्ये सर्व सर्वोच्च न्यायालयाचा संताप असण्याचा हा ज्या ज्या पद्धतीने त्यांनी केलेले उपद्रव होते आणि हेच नाही तर चंद्रचूडासोबत पाच जजेसनी त्याला सपोर्ट सपोर्ट केला, हे अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचे मित्र रणजित देशमुख, रणजित मेश्राम सॉरी, संसदीय लोकशाही सामान्याचा विषय व्हावा, संसदीय लोकशाही अपयशाकडे चालली की काय अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने त्या मशिनीनी लोकांना हॅक करतायत, त्याच्यामुळे निश्चितच फार चिंतेचा विषय असल्याचं रणजित मेश्राम यांनी सांगितलेलं आहे. आम्ही चिंतन का करीत नाही, ते एक तुकाराम माने यांनी अत्यंत सुंदर आपलं असं विश्लेषण केलेलं आहे की एखाद्या विषयात जाताना आपण त्याच्या गाभ्यात गेलं पाहिजे की त्यांची मानसिकता की जे लोक अत्याचार करत असतात ते मुळातच अत्याचारी असतात, त्यांचा इतिहासच तसा आहे. तर त्याच्यामुळे आपण त्याच्या मुळापर्यंत गेलं पाहिजे आणि त्याचा अभ्यास करूनच आपण त्याच्यावरती मग आपण काय केलं पाहिजे याच्यावरती आपण त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे. आज आज आमचा सोमवार असल्यामुळे नागेश भाऊ चौधरींचा आजचा लेख असतो आणि त्यांनी सांगितलेले आहे की बुद्ध राष्ट्र बहुजन राष्ट्र होतं आणि ते बहुजनांना अभिप्रेत असणारं राष्ट्र आणि त्याच्यावरती आणि ज्या पद्धतीने गोळवलकर आणि आर एस एसने जो हमला केला तो निश्चितच त्याच्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपली हानी झालेली आहे. आज पान तीन वरती बघूया. जनता गुंगीत आहे, राजकारण लुटारूंच्या हातात गेलेले, लोकशाही अखेरचा घटका मोजत आहेत, अशा सारखी असा हा लेख माधवराव काळे यांचा निश्चितच बोलका आहे, चिडून जाण्याचा आहे तो. आणि दुसरे संविधान तयार करण्याची अवकात अवकात काय काय करेल, अवकात आहे का, काय कर काय असेल, असा हा लेख मी सोनकांबळे यांचा आहे. कारण त्यांनी अनेक उतारे दिलेले आहे की त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने बाबासाहेब आणि या सर्वांनी मिळून केलेले आहे यांच्यामध्ये एवढीशी एक म्हणजे किती अक्कल आहे आज आर एस एस आणि बीजेपी मध्ये ती तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. स्वतःसाठीही वेळ काढायला हवा. आज आमचा अनिरुद्ध कांबळे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. वयोमानानुसार निरोगी स्वार्थासाठी काय करावे असा हा लेख डॉक्टर विनोद गजघाटे यांनी छोटे छोटे निप्स नुक्स दिलेले आहेत, त्याच्यामुळे निश्चितच तुम्हाला आवडेल की आपल्याला निरोगी होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे याच्यावरती कमीत कमी हा लेख जे कोणाला हे असेल तर त्यांनी वाचलं पाहिजे. सुंदर असं त्यांनी हे केलेलं आहे आणि बुद्धिझमचा सहारा घेऊन त्यांनी ते सर्व लिखाण आहे. आज पाच चार वरती बघूया. पाच चारचं टायटल आज बुद्ध गया महाविहार अतिक्रमणामुळे मुक्त करा, आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. कारण तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की बुद्ध गया अजूनही तिथल्या फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आणि तो जज असतो तिथला कमिशनर असतो, कलेक्टर असतो, तर ते जे अजूनपर्यंत तिथे ब्राह्मणिकल कल्चर जे सुरू आहे त्याच्यावरती कुठे ना कुठे थांबलं पाहिजे. दोन हजार सात पासून अनिश्चित संविधान बांधिलकी गौरव आहने यांचा हा लेख, यांची एक मीटिंग झाली होती कोराडी इथे आणि त्या सभेमध्ये ते बोलत होते. सावित्रीबाई फुले महिला मंडळातर्फे संविधान दिवस साजरा. अकोल्याची बातमी, आज चंद्रमणी नगरामधील सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन झालेले, त्याच्यामुळे तिथली एक बातमी आम्ही घेतलेली आहे. इंदिरा गांधी महाविद्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांना आदरांजली. आज तसंच त्याच्या बाजूला महत्वाचे माननीय महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले दाम्पत्याचा भारतरत्न द्यावे, संविधान संविधान परिवाराने हा ठराव मांडला. सेल्फ रेस्क्यू रिसेप्शन रिसेक्ट रिसेक्टिव्ह मुवमेंटने महात्मा फुलेंना अभिना अभिवादन केलं. चंद्रपूरची बातमी आहे. बहुजन समाज पार्टीचे महात्मा फुलेंना अभिवादन. रिपब्लिकन ज्येष्ठ मंडळ त्रिमूर्ती नगर नागपूर यांची आमसभा झालेली आहे, त्याचा आम्ही मोठा आढावा दिलेला आहे. वस्तीतील समस्या घेऊन नगरसेवक निवडून आणता आणला धर्मवीर धर्मराज आवळे यांचा हा लेख अनेक बाबतीत तो परिपूर्ण आहे आणि ते दैनिक बहुजन सौरभ सोबत संवाद साधत असताना त्यांनी आपल्या अनेक गोष्टी त्याचा उल्लेख केलेला आहे. जाहिरात आहे, प्रॉपर्टी घेणे विकणे, त्याच्यासोबत स्टुडिओ किरायाने देणे, अशा रीतीने आज आमचा पेपरचा आम्ही आढावा घेतलेला आहे. तुम्हाला नेहमीसारखं मी आजही सांगेल की जिथे जिथे शक्य होत असेल तर आमचा पेपर हा फ्री असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, जेणेकरून फुले शाहू आंबेडकरांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे. हाच आमचा विचार आहे, हेच आमचं उद्दिष्ट आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.